नमस्कार. माळेगाव खुर्द येथील वावरे कुटुंबियांच्या वतीने सालाबादप्रमाणे गजानन महाराज जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. त्यांनी माळेगाव खुर्द येथील आपल्या गट क्रमांक 188 मधील राहत्या घरी सलग 14व्या वर्षी गजानन महाराज जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा केला. या सोहळ्याकरिता माळेगावसह बारामती तालुक्यातील भक्तांनी हजेरी लावली होती. या सोहळ्यामध्ये भजन, पूजन, कीर्तन यासह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विजय महाराज वाबळे यांनी सलग दुसऱ्या वर्षी गजानन महाराज चरणी कीर्तन सेवा अर्पण केली. या सोहळ्यामध्ये पोपटराव जगताप, ॲडव्होकेट अनिल होळकर, प्राध्यापक अभय थिटे यांना आरतीचा मान मिळाला. गजानन महाराज जन्मोत्सव सोहळा दिलीप चंदर वावरे, मंगल दिलीप वावरे, निलेश दिलीप वावरे, मनीषा निलेश वावरे, भाग्येश दिलीप वावरे, प्रगती भाग्येश वावरे या वावरे कुटुंबियांच्या वतीने दरवर्षी आपल्या माळेगाव खुर्द येथील राहत्या घरी साजरा केला जातो. चला तर पाहूयात या सोहळ्याची काही क्षणचित्र.
कीर्ती बाहेर निघाली. राजाने अडवलं, विचारलं आपण का निघाला? तिने सांगितलं, लक्ष्मी आहे का तुझ्याकडे? नाही. यश आहे का? नाही. दातृत्व दान आहे का? नाही. मग कीर्ती कशी होणार तुझी? त्यामुळे मी थांबून काय करू? कीर्ती. आई म्हणजे असू दे, राहू दे, दुसरं 2 लिटर आणू. क्षमा, दया आहे ना, आहे ना. मी नाही म्हणत नाही हो, आहे सगळ्याकडे. पण काय झालं आता, पण आलं की मागचं बाजूला ठेवा थोडंसं. आहे दया सगळ्याकडे. दुधाचं पातेलं सांडलं, क्षमा केली, असू दे, सांडलं ते, दया आहे आईकडे दया आहे. आणि दुसऱ्या दिवशी पाण्याचा तांब्या सांडला. आयुष्यभरामध्ये त्यांनी जगाच्या कल्याणाकरता आपला देह झिजवला. त्यांचं चरित्र जर बघितलं गजानन महाराजांचं तर अगदी दिगंबर वृत्ती, अगदी समाजामध्ये कुठला लौकिक नाही, समाजाच्या कल्याणाकरता त्यांनी आपला देह झिजवला. आणि आज आपल्या परिसरामध्ये बरेच आपल्या शेगावला जाणारे काही भक्तगण त्यांचे आहेत आणि दरवर्षी हा उत्सव आपण साजरा करतोय. आणि आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे हा गजानन महाराज प्रकट दिनाचा हा मोठा सोहळा आपले वावरे कुटुंबीय असतील, त्याचप्रमाणे त्यांना सहकार्य करणारी इतर काही सर्व मंडळी, भक्त मंडळी आणि वावरे कुटुंबियांनी या ठिकाणी छोटंसं मंदिर सुद्धा या ठिकाणी बांधण्याचा उपक्रम काढलेला आहे. गेल्या वर्षी त्याचं भूमिपूजन झालंय, सुरुवात केली, हळूहळू टप्प्याटप्प्याने त्याचं काम पूर्ण होणार आहे. आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर तेही लवकर पूर्णत्वाला जाईल. मंदिरासाठी देणगी देणं किंवा चांगल्या कार्यासाठी दान घडणं हे महत्वाचं असतं का? आपल्या प्रपंचामध्ये आपण काही का होईना मंदिराकरता किंवा कुठल्याही एखाद्या चांगल्या कार्याकरता जर दान दिलं तर आपलं असणारं धन पवित्र होत असतं. म्हणून असणाऱ्या धनातून थोडाफार हिस्सा हा कोणाचा तरी तो असतो, तो चांगल्या कार्याला जर आपण दिला तर असणारं धन पवित्र होतं. आणि दुसरी गोष्ट, मंदिरासारख्या कार्याला जर आपण काही दान दिलं तर त्याचा अर्थ असा होतो की एकदा दान दिल्याने एकदा पुण्य तर मिळेलच, पण त्या आपल्या दान दिल्याने जे मंदिर उभारणार आहे ते आपल्या नंतरही पिढ्यानपिढ्या ते राहणार आहे आणि पिढ्यानपिढ्या त्याचं दर्शन कोणीतरी त्या भगवंताचं तिथं घेणार आहे आणि तेवढं पुण्य पिढ्यानपिढ्या आपल्या पुण्यासाठ्यामध्ये जमा होत राहणार आहे. म्हणून मंदिराला दान दिलेलं पुण्य हे वारंवार आपल्या जन्मोजन्मी ते पुन्हा पुन्हा मिळत असते, असं एक शास्त्रामध्ये उल्लेख आहे. म्हणून आता त्यांनी मंदिर बांधायला काढलंय, सगळ्यांच्या सहकार्याने ते पूर्णत्वाला जाईल. सगळ्यांनी सढळ हाताने त्याला मदतही करावी. मंदिरासाठी देणगी दिल्याने पुढच्या जन्मी पालखी मिळते असं म्हणतात. मंदिराला जर देणगी दिली ना, मंदिराला मदत केली ना, तर पुढच्या जन्मी पालखी मिळते. आता कोणाकोणाला पालखीत बसायचंय त्यांनी ठरवावं. असो, झालेली सेवा या ठिकाणी महाराजांच्या चरणी अर्पण करून अभंगाचा थोडक्यात भावार्थ आपण बघितला. विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल बोते जय कडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तो महाराज तो तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाया बैठी करा करा क्षमा अपराध महाराज तो ज्ञानदेव तुकाराम.
सगळ्यांनी उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा.
बोते गण गण गणात बोते, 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 गण
गण गण गणात भोती, गण गण गणात भोती, गण गण गणात
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गण गण गणात गण गण गणात. माऊली
ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज,
जगद्गुरु तुकाराम, संत श्री गजानन संत श्री गजानन.
महाराज, महाराज.
तुळशी माळा घेऊन कंठी कासे पितांबर करतो ललाटी देव सरोवरा नित्य भेटी करुण हनुमंत गुरु राती जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राहीचा वल्लभ भावे उदकाचे. आषाढी कार्तिकी भक्त येते वा येते चंद्रभागे आनंदे करते दर्शन ह्या मात्र सकळ होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भागव वाढते. जय देव जय देव जय पांडुरंगा वारी पांडुरंगा रखमाई वल्लभा नारीचा वल्लभा मागे देवलगा. जय देव आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधंत मानव वेदना माझा आरती ज्ञान राजा गोपाल ज्ञान जागे विनती गोदी अवतर पांडुरंगा अवनिर्ले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधंत मनवेदना माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकाराम स्वामी सद्गुरु राम सच्चिदानंद मूर्ती पाहिला कवे आरती तुकाराम राघवे सागराचा शांत तारले कैसे तुकोबाचे. स्वामी सद्गुरु राम सच्चिदानंद मूर्ती पाहिला कवे आरती तुकाराम. आत्मला दोल्ले ब्रह्म तुकाची आले म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेवले आरती तुकाराम स्वामी सद्गुरु राम सच्चिदानंद मूर्ती पाहिला कवे आरती तुकाराम. म्हणा महाराज महाराज म्हणा.
जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरला श्री भुवन राया. जय देव जय निर्गुण ब्रह्मा सनातन अव्यय अविनाशी, संचरला गुण फुले जगराशी, ते तू तत्व खरोखर संशय असती, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय देव जय होऊन देशी त्याची जाणीव तू कवना, करुणी गणगणात होते या भजना, गाथा हरिमुखवर तुझी.
भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गजानन महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की श्री गजानन महाराज की श्री गजानन महाराज की
जय. जय. जय.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, एक मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगल जय देव जय. ओ वाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून येती. दर्शने आम्हा तया होय मुक्ती. केशवासी नामदेव, माधवासी नामदेव, गावे ओवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवगा. जय देव जय देव. ध्याये लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. केले आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं जानकी नायकं रामचन्द्रं हरे हरे राम हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
Introducing the Samsung Galaxy S15 5G with S AMOLED display.